बया माई काळजी घे आ, लय टेन्शन घेऊ नको.
चला चला आत्याबाई, चला चला
आत्या आहे तू या. हाय हाय येते येते. बया, हे घे खाऊला दहा रुपये ठेवू तुला. हा? धर.
एवढे
आगा असू दे गो बाय बाय. बाय बाय नवी नवरी कशी दिसते ग उठून.
चार दिवस थांबला असता तर थांबायचं की आते.
राहू म्हणतेस वय.
राहा की ग.
बाय अगं राहिले असते. आता तुझ्या आत्याच्या पायाला काही बंधन आहे का? आ दोन्ही पोरांची लग्न झाली माया, दोन्ही पोरं लागली त्यांच्या त्यांच्या संसाराला, राहायला काय हरकत नाही खरं. दोन पुनव झाली की मग आहेच मग परत यात्रा नाही का.
आत्याबाई.
जाऊ दे पण जाते. हा काळजी घे बाया, काळजी घे.
ए आत्याबाई,
तू पण काळजी घे,
काय राहताय वय?
नाही नाही
नाही तर सांगा मग दुसरा पॅसेंजर बघायला बाबा.
अरे नाही नाही लेका येते येते.
हा चला मग चला.
हा, चल काळजी घे बर का.
तू पण काळजी घे आते.
हा? कसं आहे लेकीशी बोलाय पाहिजे.
अरे
लेक माझी नांदाय आली ना.
आत्या म्हणली ना आता ती, आत्या म्हणली तुम्हाला.
आ? आत्या म्हणजे तिच्या नवऱ्याची आत्या आहे मी. आणि हे पण काय लांबच नाही, माझ्या जवळच आहे.
अच्छा हा
माझा दीर आहे ना, त्याच्या मेवण्याची लेक आहे ती, माझ्या जवळचीच झाली का नाही.
हा असं होय.
आणि कसं आहे, मी आज मागून घेतली तिला पप्प्यासाठी, मग माझ्या शब्दाला मान आहे ना दोन्ही घरात, मी आज मागून घेतली तिला.
हा बर. नाही आता मी काय म्हणतोय, आत बसा की तुम्ही डिटेल मध्ये सांगा कोणाचं कोणाशी कुठं काय जोडावलंय ते.
हा हा
या बसा या, हा बसून बोलू
हा.
हो
चालेल चल येते मी.
निवांत डिटेल मध्ये या.
हो ड्रायव्हर
होय
हा
तुम्ही
नीट जा बर का आते.
हा, जाते जाते.
काय टा हा आल्या आल्या.
हा बसा बसा बसा,
बया, असं आई ग बया काय एकदा हात
ते ते जरा थांब, मी मदत करते.
ये येऊ द्या येऊ द्या, घ्या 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 आतमध्ये.
चल ये.
होय
अगं असू दे असू दे बया, तू नको लय काम करू, आता कामच करायचंय
हा येऊ द्या येऊ द्या
या या चला चला.
तुला.
या.
पाय उचला की जरा.
हा
आ- आ-
थांब थांब वाईस थांब थांब दोन मिनिटं थांब जरा
काय झालं आता?
आ- आत्या एस टी एस टी आहे माझी, एस टी आहे.
बोलू दे. आले आले. हा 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 दोन मिनिटं थांब.
आवरा बरं का लवकर.
सासू लय बोली ती ना तुला बया, दोन दिवस बघितली मी तिची मज. रडू नको रडू नको, मी आहे ना व. हा? आत्याला सांगायचं काय अडलं तर. तुझी सासू आहे ना, काय सांगू तुझ्या सासूचं, तुम्हाला सांगते बरं का भाऊ.
हा
हिची सासू आहे ना, नवीन नवीन लग्न करून आली ना तेव्हा अशी तिच्यासारखी रडायची.
हो
मी आ म्हणून सांभाळली तिला, मग कसली कमी नाही पडू दिली.
आला.
आणि हिच्या काय वाटत आता सासूला का बाया मी लय मोठी हेड मास्तरीन, हा मी म्हणन तीच पूर्व दिशा, पण असं नाहीये. माझं ऐक, कसं आहे ना, मांजर आहे ना, भगुल्यातलं दूध प्यायला आलं चाटाय आलं का तिला पहिल्या दिवशी हुडकवून लावायला पाहिजे. हा मी काय म्हणते, आवाज चढवायचा, ती काय बोलली तर तू ऐकून घ्यायचं नाही. बरोबर आहे का चूक आहे माझं सांगा बरं. हा मांजर पहिल्या दिवशी आजी चालल्या तिथं मग
हो बरोबर आहे बरोबर आहे. हा मी तर एक म्हसच ठेवली वेगळी मांजराच्या दुधासाठी.
नाही.
म्हणजे काय जावान, सकाळ सकाळचं मांजर उठतंय जातंय धारा काढतंय तिथंच दूध पितंय आणि गावभर वाटून बी येतंय. बसा आता चला बसा.
झालं म्हशीचं झालं काय?
आ नाही
माझी एस टी आहे हो आत्या, प्लीज रिक्वेस्ट करतो, अर्ध्या तासात एस टी आहे तालुक्याला.
हा नाही नाही, तिला जरा दोन शब्द सांगते म्हणजे कसं. हा दोन मिनिटं.
या
माझी एस टी एस
हाय नवी नवरी आहे ना, ऐकते का
मी ऐकतो.
होय.
मी काय सांगते तेवढं करायचं.
होय.
तिने आवाज चढवला तर तू बी आवाज चढवायचा, लय ऐकून घ्यायचं नाही.
होय.
कळतंय ना मी काय सांगते?
बर झालं आता तुम्ही बोललात. नाही म्हणजे चार दिवस झाले ऐकून घेते गुमान, आता नाही ऐकायची मी.
दिसतंय मला.
आता बघा कशी बोलते चुरू चुरू.
झालं का? चला. हा
तुझी बोलणी खाऊन घ्यायला जन्म घेतलाय का ग तुझ्या सासूनी?
अयो
बया तुझ्या सासूने काय खस्ता खाल्ल्या मला विचार. बया तुम्हाला भाऊ सांगते, पंधरा पंधरा किलोमीटर हिची सासू ना हापशाला जायची, तिथं दोन दोन तीन तीन हांडे घ्यायचे डोक्यावर आणि बया जायचे नाही कार्टी काल आली ती.
तू तू रडू नको आते, आते नाही बोल.
दोन दोन पाटल्या गुरांचं शेण भरायची तुझी सासू, अख्खं घर सावरायची आणि काल आलेली पोरगी. लाज वाटते का ग तुला? त्या काय अंगाला भोक पडतील का तुझी सासू तुला बोलली तर?
नाही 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 तू तू रडू नको बरं, तू रडू नको.
बोलशील तिला?
तू रड, तू बोलते ना, नाही बोलणार आता.
रडू नको तू.
गबशीन गबशीन ऐकून घेईन, गबशीन, मी बोलणार नाही.
हा
हा चला.
ग बशीन तर मरशीन ग. अगं बोलायला पाहिजे जिथल्या तिथं. तुम्हाला सांगते भाऊची सासूला एका जागे. ऐक माझं, मी काय म्हण मी काय सांगते ऐक. कधी बोलायचं कुठं बोलायचं आपलं आपल्याला कळलं पाहिजे. उगा नाही तो या सासूने संसार उभा केला एवढा. काय सांगते आत्या, हं कळतंय ना व? नुसतं मुंडकं नको हलवू. हा मी सांगते तसं वाग. अगं माई बाय ग, तू घे काळजी घ्या मास.
ओ आत्या, लोक फोन करायला लागलेत, माझी एस टी आहे.
हा हा, नाही नाही येते येते.
झाले, चला चला. हा चला.
चल काळजी घे.
हा
आले आले आले.
नीट ठेव बरं का ते.
आले आले बाबा, आत्या आल्या.
येते येते.
ती
बाया हाते ना
या
बॅग उचल
गुडघ्यात काम नाही करीत माई.
मी मी
अगं राहू दे.
तू आधी चढव, मी बॅग
आई आई
हा
देते
ग बाया.
येऊ द्या.
तुझ्याकडे.
सावकाश सावकाश सावकाश.
हा अंग असं
आ वैतागले.
ही बॅग घे, ही
बसा. चला.
हा ही बॅग दे दे एवढी बॅग.
बॅग घे, थांब जरा, ही बॅग.
आली का बॅग?
हा हा
हा आले आले.
आली का?
जरा पाय उचला की तुमचं, ठेव दे की बॅग आते.
अच्छा आवाज नाही एवढा चढवायचा, नवीन नवरीच्या जातीनं लोक नावं ठेवतील.
हा हा
हा घे काळजी घे.
मा-
हा
जा जा जाऊ द्या का आत्या, जाऊ
मा- मा-
चला हा चला.
द्या का? हा
म्हातारी सुरू व्हायच्या आधी रिक्षा सुरू कर. चल.
ए, थांब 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 बाया, हे धर, दोन मिनिटं पिशवी धर माई, थांब आले मी.
काय काय झालं आता?
पाया कोण पडणार, पाया कोण पडणार?
हा पाया पडतो.
आम्ही पडतो.
ए, काय ठेव तुम्ही नाही, बस तिथं.
हा पाया
हिला सांगते, हिला सांग तू बस तिथं. काय ग आता एकटी वाकणार आहेस वय?
ए, मी जाऊ का?
लग्न झालं ना तुझं, आता एकटी वागशील, आता एकटी पाया पडशील तर पुढच्या जन्मी डुकरिनीच्या जन्माला येशील ना.
हो
हा
मग नवरा कुठं उलातला
ते येतातच आहेत तिकडं आहे ते मी.
तुम्हाला माहितीये, त्याला त्याच्या मित्रांशिवाय दुसरं काही दिसत आहे का? थांब एक नाही थांब, व्हिडिओ कॉल नाही रे, पप्प्याला फोन.
आता व्हिडिओ कॉल करा नंतर, आधी चला ना.
गा गाडीत बसून करा की फोन. आत आत
नाही नाही दोन मिनिटं वाईस थांब रे.
वीस मिनिटं आहेत.
पप्प्या पप्प्या कुठं आहे रे तू?
हॅलो. हा आत्ते, आलो आलो.
कुठं उलातला?
आ तिकडच येतोय, दोन मिनिटं थांब, आलो.
बाया तू आत्या चालली तिच्या घरी तर तिला बोलवाय नको का? हा ये हेंबाड्या ये लवकर.
अगं आत्ते तिकडच येतोय, तू फोन ठेवला. आलो अगं आलो, थांब.
येतील ते आधी, तू बस की.
तू नको मला सांगू तुझ्या नवऱ्याचं कौतुक येतील म्हण. काय रे पप्या, हा कुठं उलटला होता?
आ ते मित्राचं काम होतं.
मला कामाचं नको सांगू बया, चांगला उघडा होता ना तेव्हापासनं ओळखते मी तर तुला. मला सांगतो मित्राचं कौतिक. चल येते, काळजी घे.
अहो
बसनच बाय.
हा? हा चल मी
ए, मी दुसरी रिक्षा बघतो नाही तर.
नाही नाही नो.
आ-
आते, ए आते,
हा थांबवाय.
अरे आ- आता
चालली का आते?
हा
दोन दिवस राहिली असती, कोंबडा बिमडा कापला असता. हा
पंधरा दिवस रोग झालता का तुझ्या कोंबड्याला? हा अरे पप्या,
अगं आते, ते आमच्या भावकीचा उपवास होता पंधरा दिवस, म्हणून वाशाट केलं नाही घरी.
बारा पंधरा दिवस उपास होता. हा आत्या निघाली, उपास मोडलाय तुमचा. हा आला मला मोठा सांगाया.
आते
ते
हा
चल.
चला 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 चला
बसा, चला
आते
आत्या,
या, चला बसा
आते पाया
या.
बस.
पाया पड.
पाया पडायचं होत.
अरे हाय थांब थांब, वाईस पाया पडते.
अरे कशाला
आता झा
बाया पोरांना चांगलं वळण लावलंय मी.
पाय
मग या या थांबा.
एक, दोन, दोन, झालं.
आता
पाया पडले की जाऊ.
आते रडून तू.
बाया लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे ग बाया, किती गोड पोर आहेत माई.
हा झालं झालं, पाया पडून चला आता. हा हा
अरे नाही रे, जरा डोळं भरून बघून घेऊ दे, परत यायला मिळतंय नाही मिळतंय माझं काय सांगता येत.
आते
बर बघा बघा.
काय
ए ड्रायव्हर, काय बघा बघा चालू आहे? सांगतोय माझी एस टी आहे, एस टी आहे, एस टी आहे. मग मी काय करतो तर बघा मग.
हा यायला साताऱ्यात ना कवा कोकणात गेलं कळलं बी नाही. चला बसा.
आल्या वाईच वाईच थांब जरा दोन मिनिटं.
मला
पप्या
यायला
बोल ना.
काय सांगते मी, माई पोरगी बघ कशी झाली, कशी पांढरी फटक पडली पार.
बाय बी लई.
लग्नात पार गौरी वाणी दिसत होती. लय काम करायला लागत आहे पोरीला. हा ऐकतो का?
मग ऐकतोय.
आई विना लेकरू आहे रे, आई विना लेकरू आहे. माहेरची नाळ तोडली, घरदार सोडून आले, जरा काळजी घे.
आते
आते हे बघ, मी आईच्या आणि याच्यामध्ये पडतच नाही माहिती.
गप रडू नको. पडायचं दोघींमध्ये पडायचं, आईला समजावून सांगायचं, म्हणायचं तुझ्या तोंडाचं डबडा झालंय जरा कमी वाजीव. काय सांगते मी, कळतंय का तुला? हा तू तिला गप करायचं. ही बोलणार आहे का नवीन पोरगी बोलणार आहे का?
नाही मी सांगतो ना आईला, आज आईला बोलतोय बघ, तू माझ्या आणि बायकोच्या मध्ये बोलायचं नाही, गप बसायचं.
हा हा त्याच्यासाठी जन्माला घातलंय का मूड द्या तुला तिनं. नऊ महिने पोटात त्यासाठी वाढवला, तू बोलणी खायला वाढवला काय रे?
आते अगं
एवढी गरिबी यांच्या घरी तुम्हाला सांगते, माऊली आहे ना माऊली, कोंडाच्या भाकरी खायची, तवा दूध तयार करायची आणि याला दूध पाजायचे ना मुड द्या बोलतोय तिला.
आत्या, अरे आता तू बोलली ना म्हणून बोललो ना मी.
मी लाख म्हणेन. मला सांगतो आई देव असती, जननी असती, काळजी घ्यायची बाया, संसाराचं नाही सांगता येत कसं.
तू रडू नको आत्या.
काळजी घे.
हं, झालंय झालंय झालंय, चला बसा
एखाद्या सीट बेल्टच्या तोंडाला लावा.
नीट बसा आता.
बसा.
तू काय हा
हा, हा.
अगं आते,
तू काय तू तिकडं वय
एस टी चुक, एस टी चुक.
अगं आते,
थांब जरा व्हायचं आमचं खाजगी, तिकडं वय तू.
अहो
ए आत्या, डबल डोलकी माहितीये का?
थांबतो का दोन मिनिटं? गप्प बस.
ए बाबा, ए गबक की बाबा तू, माझ गिरायक जाईल, थांब.
वा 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 वा. वाईस थांबा जरा दोन मिनिटं, महत्वाचं आहे. ओय तिकडे बघ, कान बंद करून घे. ऐकते का? रातीच्या जरा बांगड्या बांधत जा, अशा घटरशीने बांधायच्या, रातभर शांतता असते. माझ घरा पतुरा आवाज येतोय. हा
आयो,
सांगते
तुम्ही बांगड्या बांधत नाही वय?
आयो
ऐकायला गेले वयाला
ए ए ड्रायव्हर, बांगड्यामध्ये तू कसला इंटरेस्ट घेतोय?
बांगड्या बांधत नाही तिला का?
माझी एस टी आहे र.
अरे येडाय का लागा, बांगड्या बांधायला लागते त्या. माझं घर फुटलंय त्याच्यामुळं. तुला काय माहिती आहे तेव्हा?
अरे मी एस टी नाही पकडली तर माझं घर फुटल, भाषा पण फुटल. चल लवकर.
बया तिची
चल चल चल,
आत्या चल
लय वाचा वाचा करीत दोघं थांबत की. ऐक माझं, बांगड्या बांधायच्या. आणि दुसरी गोष्ट, इथं वर बी आंबाट नाही दिसलं पाहिजे, वर साडी नेसायची चांगली.
बस.
हा हा, चार लोक नाव ठेवतील, लय हिरोईन बनू नको. हा काय सांगते मी, कळलं का? हा आणि कशी चाली ती ग?
आते.
हा मला माहितीये नवी नवरी आहे, साडी कधी नेसली नाही, नुसती फॅंदाड्या गत चाली ती. हा बरं दिसतं का ते? बाईच्या जातीने कशी नजाकत पाहिजे बाया, असं असं चालायचं बाया, असं चालायचं असतंय, नजाकत पाहिजे, कळलं का?
आते
लय हिरोईन बनायला जाऊ नको, लोक नाव ठेवतील ग मलाच मग. हा चल येते मी, काळजी घे.
आते नीट
हा
नीट जा बर का,
चला हा
हा मी
चला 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 चला.
मोबाईल
झालंय झालंय,
बाया,
घेतला?
आता मी
नातवाचं तोंड दाखवा मला लवकर. हा दोनाचे चार करा लवकर.
झालंय. माझी पोरं दाखवतो, बसा.
काळजी घे आणि हुंदडू नको लय.
हा बसा बसा बसा.
काय म्हणलं तू? आई ग बाया
आते
बस बस आत्या बस.
नीट जा.
बाया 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 बाया.
पाय
मोबाईल घेतला का?
हा
अरे सगळं घेतलंय,
मोबाईल घेतला ना?
घेतलाय मोबाईल आहे इथं,
जा तुझा.
आते त्या लाडूची पिशवी घेतली का?
फोन करते. ए लाड,
लाडू
अरे राहू ते लाडू, मी घेतो स्टँडवर देऊन देतो तुम्हाला.
हा
चला.
ए
लाडू बघ,
एकदा बघ जरा,
थांब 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 थांब
त्यात बॅगेत आहे का बघ, लाडू बघ,
लाडूची पिशवी घेतली का
बया, माझे गुडघे दुखत आहेत म्हणून
दे जरा इकडं.
जरा बघू.
थांब.
अरे कशाला लाडू खायचे तर म्हातारी लाडू.
यात बघाव जरा, बघू त्या पिशवीत बघा, लाडवाची पिशवी आहे का
हा
बया लाडू नाही अगं, कुठे राहिले लाडू?
त्यात आहे?
बया लाडू कुठे?
ए नाही
आत्या मी लाडू घेऊन देतो की तुम्हाला.
हा नाही थांब, आई ग, I I I
ए आत्या, अरे तिला आडव
अरे उतरू
बया माय
खाली नको
हो आते,
गेले कामात पार.
जायला देऊ.
लाडू कुठे?
ह्यात नाही आहेत लाडू.
आहे का आता विसरलात?
मी विसरली. अगं तू विसरली,
मी कसली, तुम्ही बगले दाबून चाललात ना घरातून बाहेर.
अरे चिराडला असतेला ती.
तू गप्प का रडले असते म्हणतोय.
अरे राहू, नवीन घेऊन देतो की.
आता आले माझ्या ध्यानात, बया तुळशी पाशी राहिले.
तुळशी बाशी.
हा ते मी बकरीला दगड मारत होते तेव्हा तुळशी बया हाय.
ए आते, तुझी सवय गेली ना का अजून दगडी मारायची बकरीला?
हा सवय नाही माई, मुडद्या तू ती काळी बकरी आहे ना, मला बघून ले ले करून चिडवत होती म्हणून हाणलाय तिला दगड. बया आता काय करायचं बया, माझ्या गुडघ
आहे का आता तुमचे पाय दुखतात म्हणून रात्रभर झाकून मेथीचे आणि ड्रायफ्रूटचे लाडू वळले होते मी.
बया रातभर खपली हो माई पोर.
अरे किती किती रडताय दोघी बी.
बया रातभर.
ते लाडू वळतानाच बांगड्याचा आवाज येत होता.
मला चार पोरं झाली, मला मला नको सांगू शानी.
अगं आत्या तू पण ना.
हा मी पण ना.
हे बघ, मी आता तालुक्याला जेव्हा चक्कर मारीन ना तेव्हा ती लाडवाची पिशवी येईन आणि तुला घेऊन देईन बस.
हा
राहू
नाही नाही, तू बाप लय मोठा उधार लागून गेला मला माहितीये.
अरे मी येणार
हा,
नाही नाही मला
येणार आहे मी तालुक्याला.
राहू दे हा चला बसा बसा आत्या, बसा बसा.
नाही द्यायचा तो लाडू करून जाते मी, बसत नाही मी, जाते आणती इथं पिशवी.
आता बस.
अय
पप्या धर पिशवी धर बया, जाते आत्ताच.
दे.
नको बया.
अरे जा.
हा
ती माझी आहे, ती माझी आहे.
अय
तू आहे का? असू दे असू दे, मला वाटलं माझीच आहे.
अगं आ- आत्या पण तू आता आम्ही आणतो ना
हा. कुठं आणतो?
अरे अरे
मी तालुक्याला येणार.
नाही तुझा बापूस मला देत
राहू दे गेला.
अगं
परत.
अय अरे थांबलोय मी, जायचे ना स्टँडवर.
हा कुठं काय आला?
हा अरे
कायला जायचं? बया लाज वाटते का तुला? धंदा करीतो ना तू बया, लोकांच्या गप्पा ऐकीत बसतो का?
हा
अशा ना धंदा नाही व्हायचा वया, पोरं बाळे तुले. चल ग चल, चार दिवस चिकन खायला घाल मला.
अय अरे थांबलोय.
मुडदिया सांगतोय मला लाडूची पिशवी आता राहते म्हणून.
अगं मी तुला सांग मी येणार होतो ना, तू कशाला उगाच करते? तुझं सांगत होतो.
तू गंडवून गेला होय मला. तुझ्या आईला दुसरी माणसं घेऊन गेलो असतो ती बी नाही लागा. या आत्या माणसाला का लय बेकार बघा. आमच्या आत्या असं नव्हती बरं का, आमच्या आत्या लय भारी.
चिरा पडली तुझ्या तोंडार नाही ती, तुझ्या तिरडीचा मोडला नाही तो बांबू.
हा?
आता तुझ्या आत्याची गोष्ट ऐकू मी? मला नको तुझी रिक्षा.
अय
हं? आता?
साताऱ्यातलं मालवणी.